नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. विजयसिंह मोहिते पाटील यांचा वाढदिवस नुकताच साजरा झाला आणि मी बघत होतो वर्तमानपत्रांमध्ये, त्याच्यानंतर टीव्हीवर आणि इव्हन सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या प्रकारचं वातावरण होतं, ज्या प्रकारचा जल्लोष होता, ज्या प्रकारचा माहोल होता, मला असं वाटलं की विजयसिंह मोहिते पाटलांचा वाढदिवस बऱ्याच वर्षानंतर या प्रकारे एवढ्या उत्साहात साजरा होता. एक काळ असा होता की विजयदादांचा वाढदिवस हा फारच मोठा दिवस असायचा. विशेषतः मी तेव्हा सोलापुरात होतो आणि सोलापुरात संपादक असताना विजयसिंह मोहिते पाटील किंवा एकूण मोहिते पाटील हेच खरं म्हणजे तसं एकूण फार महत्त्वाचं प्रस्थ होतं. अकलूजमध्ये तेव्हा बातमीदार पण महत्त्वाचे असायचे, अकलूजमधून बातम्या पण खूप यायच्या, अकलूजमध्ये हॅपनिंग असायचं. संपादकसुद्धा आठवड्यातून पंधरवड्यातून एकदा अकलूजला चक्कर मारायचे, कारण बऱ्यापैकी बातम्या तिथे असायच्या. विजयसिंह मोहिते पाटील मंत्री होते राज्यामध्ये, उपमुख्यमंत्री होते, त्याशिवाय जिल्हा परिषद आणि बाकी सगळ्या महत्त्वाच्या संस्था या मोहिते पाटलांच्या हातात होत्या. अकलूजमध्ये बऱ्याच गोष्टी घडत असत. अकलूज सांस्कृतिक महोत्सवांसाठी सुद्धा अगदी प्रख्यात होतं. राज्यस्तरीय, राष्ट्रीयस्तरीय अशा प्रकारचे अनेक महोत्सव, अनेक कार्यक्रम अकलूजमध्ये व्हायचे आणि त्या अर्थानं अकलूज हे पर्यटन स्थळ पण झालेलं होतं. एकूण अशी सगळी मौज होती. अलीकडच्या पत्रकारांना फारसं हे माहिती नसेल, विजयसिंह मोहिते पाटील हे काय प्रस्थ होतं हे फारसं नव्या पत्रकारांना माहिती नसेल, म्हणून मुद्दाम हे तपशील सांगितले. त्यावेळी सोलापूर जिल्हा एका अर्थानं विजयसिंह मोहिते पाटील चालवत असत आणि ते कारभारी होते सोलापूर जिल्ह्याचे, असे एकूण चित्र होतं. नंतर बऱ्यापैकी चित्र बदलत गेलं, पण आता पुन्हा असं दिसतंय की विजयसिंह मोहिते पाटील हे नाव तेवढंच महत्त्वाचं सोलापूर जिल्ह्यासाठी झालेलं आहे. एवढंच नव्हे तर राज्यातसुद्धा त्यांचं महत्त्व काय आहे ते अधोरेखित झालेलं आहे. खरं म्हणजे यावेळची निवडणूक तशा अनेक अर्थांनी लक्षवेधी होती. त्यामध्ये माढा मतदारसंघ आणखी लक्षवेधी होता, सोलापूर मतदारसंघसुद्धा तेवढाच महत्त्वाचा होता आणि उस्मानाबाद म्हणजे सोलापूर शहर जिल्ह्याचे जे तीन मतदारसंघ आपण सांगू शकतो त्यामध्ये सोलापूर आहे, माढा आहे आणि उस्मानाबादसुद्धा सोलापूरशी थेटपणे संपर्क असणारं बार्शी वगैरे तिथे येतं. त्यामुळे हे तीन मतदारसंघ, या तीनही मतदारसंघामध्ये महायुतीचा, भाजपचा पराभव झाला. त्यामुळे यावेळी सोलापूर शहर आणि जिल्ह्यानं पूर्णपणे भाजपमुक्त असा किताब आता लावायला हरकत नाही असा निकाल दिला. बाकी सगळ्यांबद्दल आपण बोलत राहू, पण माढ्याची निवडणूक फारच महत्त्वाची होती. गंमत अशी होती की जेव्हा भारतीय जनता पक्षानं सुरुवातीची आपली पहिली यादी जाहीर केली ज्या 20 उमेदवारांची, त्यामध्ये माढा होता. त्या माढा हे आपण हमखास जिंकू अशी खात्री भाजपला तेव्हा असावी आणि खात्रीचे मतदारसंघ सुरुवातीच्या पहिल्या 20 जणांच्या यादीमध्ये होते. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे गेल्या वेळचे लोकसभेचे उमेदवार भाजपचे आणि खासदार झाले, त्यामुळे पुन्हा तेच लोकसभेला उभे राहिले.
आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर हे निवडून येतील असे एकूण चित्र होतं खरं म्हणजे. अचानकपणे मात्र चित्र बदललं, वारं फिरलं आणि वारं एवढं फिरलं, झपाट्यानं फिरलं की त्यानंतर तुतारी तुतारी एवढी चर्चा सुरू झाली. त्यामध्ये कमळ झाकोळलं गेलं, तर एवढं झाकोळलं गेलं की कमळाचा थेटपणे पराभव झाला, तुतारी जिंकली आणि धैर्यशील मोहिते पाटील जिंकले. याच्यामध्ये एक फार महत्त्वाचा भाग असा आहे, मोहिते पाटील घराणं शरद पवारांच्या सोबत येणं याचा माढ्यापुरता तर विचार करता महत्त्वाचा मुद्दा होताच, पण एकूण राज्यासाठी सुद्धा हा निर्णय फार वेगळा होता, फार महत्त्वाचा होता. याचं कारण असं आहे, आणि सुरुवातीला मला असं वाटतं निलेश लंके यांनी अजित पवार गट सोडून शरद पवार गटाकडे येणं, नगरची निवडणूक लढवण्याचा निर्णय जाहीर करणं, त्याचप्रमाणे इकडे शरद पवारांसोबत मोहिते पाटलांनी येणं. कारण भारतीय जनता पक्षासोबत जेव्हा अनेक महत्त्वाचे नेते गेले, खूप महत्त्वाचे नेते गेले, तेव्हा मोहिते पाटील गेले होते. विजयसिंह मोहिते पाटील यांचे चिरंजीव रणजितसिंह मोहिते पाटील हे विधान परिषदेवर गेले, भाजपकडून आमदार झाले. त्यामुळे आता खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांचे संबंध फार जिव्हाळ्याचे आहेत. मोहिते पाटील भाजपसोबत खुश आहेत, आनंदी आहेत अशी चर्चा होती आणि मोहिते पाटील हे हमखास आपलेच आहेत असं भाजपला वाटत होतं. अचानकपणे मात्र मोहिते पाटलांनी हा निर्णय बदलला आणि आपण शरद पवारांच्या सोबत जाणार असं जाहीर केलं. तिथे माढ्याचा निकाल तर बदललाच, पण तिथे राज्याचा सुद्धा एकूण निकाल बदलू लागला असं म्हणायला जागा आहे. कारण एकूण त्याच्यानंतर बऱ्यापैकी चर्चा आणखी सुरू झाली. ज्या वेगामध्ये भाजपचे विरोधी वातावरण तयार होत होतं ते हळूहळू बदलत गेलं, हळूहळू बदलत गेलं. मोहिते पाटील भाजपला सोडून शरद पवारांच्या सोबत आले आणि चित्र आणखी बदलून गेलं. खरं तर जेव्हा हा निर्णय घेतला मोहिते पाटलांनी त्यामध्ये अनेक कारणं होते. एक म्हणजे हे लक्षात घेतलं पाहिजे की मोहिते पाटील भाजपसोबत गेले ते काही फार प्रेमाने गेले नाहीत, किंवा असंही मुद्दाम सांगितलं पाहिजे की तांत्रिकदृष्ट्या ते काही भाजपचे सदस्य पण नव्हते, प्राथमिक सदस्यसुद्धा नव्हते. त्यांचा मुलगा विधान परिषदेवर आमदार झाला, पण विजयसिंह मोहिते पाटील मात्र तशा अर्थानं भाजपमध्ये गेले नाहीत, पण भाजपसोबत गेले. आणि साधारणपणे भाजपसोबत गेल्याचा जो एक फायदा असतो, कारण अनेकदा संस्था अडचणीत असतात, बाकीचे अनेक कारणं असतात, या सगळ्यामुळे जावं लागलं, ते गेले. पण तरीसुद्धा विजयसिंह मोहिते पाटील यांचा एक दबदबा आहे, दरार आहे. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणावर त्यांचा दबदबा आहे. असं असताना सुद्धा विजयसिंह मोहिते पाटलांना त्या प्रकारच्या सन्मानाची वागणूक भाजपमध्ये मिळत नाही याची खंत त्यांना होतीच. मुळामध्ये असं आहे की खरं तर विजयसिंह मोहिते पाटील हे माढ्याचे माजी खासदार, पण जेव्हा रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार झाले त्यानंतर विजयसिंह मोहिते पाटलांचे अनेक काही प्रकल्प होते, अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प होते. त्या प्रकल्पांच्या अनुषंगानं काही कामं सुरू झाली, तर त्या सगळ्या बैठकांमध्ये विजयसिंह मोहिते पाटलांना बोलावणं, त्यांना एक सन्मान देणं, आणि केवळ माजी खासदार हा एक मुद्दा, शिवाय माळशिरसचं माकळूजचे स्वतः ते आणि एकूणच त्यांचं प्रस्थ हे लक्षात घेता मोहिते पाटलांना विश्वासात घेतलं जाईल, त्यांना सन्मान दिला जाईल अशी स्वाभाविक अपेक्षा कोणाची असेल.
पण भाजपनं मात्र त्यांचा वापर करून घेतला 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आणि नंतर मात्र जणू काही मोहिते पाटलांची आपल्याला आवश्यकताच नाही अशा प्रकारचं चित्र निर्माण झालं आणि तिथे मोहिते पाटलांना धक्का बसला, त्यांची मानहानी झाली आणि मग त्यांनी ठरवलं की काय आहेत विजयसिंह मोहिते पाटील हे आता सिद्ध करायचं. तुम्ही गंमत बघा, म्हणजे माढ्याची एक गंमत आहे, माढ्याचं एक वैशिष्ट्य आहे. माढा लोकसभा मतदारसंघ डिलिमिटेशन नंतर 2009मध्ये तयार झाला. 2009, 14, 19, 24 4 निवडणुका झाल्या. 4 निवडणुकांमधली 2 वैशिष्ट्ये आहेत. पहिलं म्हणजे प्रत्येक वेळी खासदार नवीन आहे, तोच खासदार पुन्हा रिपीट झाला नाही, हा पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे, ज्यांच्याकडे विजयसिंह मोहिते पाटील तिकडे माढा असं आहे, म्हणजे जिकडे दादा तिकडे माढा. तुम्ही गंमत बघा, 2009च्या निवडणुकीमध्ये इथे शरद पवार उभे राहिले साक्षात, आणि शरद पवार उभे राहिले कारण बारामतीमध्ये सुप्रिया सुळे उभे राहिले, त्यामुळे शरद पवारांकडे मतदारसंघ नव्हता. मग सुरक्षित मतदारसंघ कुठला? अनेक जण त्यांना म्हणत होते की साताऱ्यामधून उभे राहा, बरीच चर्चा झाली आणि शेवटी माढ्यावर तोडगा निघाला. शरद पवार माढ्यातून उभे राहिले 2009ला. 2009च्या निवडणुकीमध्ये शरद पवार माढ्यातून उभे राहिले. शरद पवारांच्या विरोधामध्ये भाजपनं सुभाष देशमुख यांना उभं केलं होतं. सुभाष देशमुख यांची जायंट किलर अशी ख्याती. सुभाष देशमुखांनी लढत दिली, पण त्यांचा मोठ्या फरकानं शरद पवारांनी पराभव केला. त्यावेळी महादेव जानकर हे पण उभे होते आणि महादेव जानकरांनी जवळपास लाखभराच्या आसपास 98,000 वगैरे मते मिळवली. 2009च्या लोकसभा निवडणुकीमध्ये अर्थातच विजयसिंह मोहिते पाटील हे तिथले महत्त्वाचे नेते होते. शरद पवारांना विजयी करण्यामध्ये मोहिते पाटलांचा वाटा फार मोठा होता. खरं म्हणजे मोहिते पाटील आणि शरद पवार यांच्यामध्ये किंचित मतभेद असल्याचं तेव्हा बोललं जात होतं, पण तरीसुद्धा विजयसिंह मोहिते पाटलांनी पूर्णपणे काम केलं, शरद पवार खासदार झाले. ही 9ची निवडणूक. 14च्या निवडणुकीमध्ये स्वतः विजयसिंह मोहिते पाटील उभे राहिले आणि ते तशा कमी मताधिक्यानं पण विजयी झाले. कारण 14ची निवडणूक तशा अर्थाने वेगळी होती, मोदींची लाट होती, त्यामुळे निवडणूक कठीण होती, अगदी पराभूत होतील की काय अशी सुद्धा भीती, अशी पण शक्यता होती. पण 2014च्या निवडणुकीमध्ये त्यांच्या विरोधामध्ये सदाभाऊ खोत उभे होते. तुम्ही गंमत बघा, म्हणजे सदाभाऊ खोत हे तसे विजयसिंह मोहिते पाटलांच्या अनुषंगानं काही फार तगडे उमेदवार होते असं पण नाही, पण तरीसुद्धा सदाभाऊ खोत निवडून आले. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण त्यांना भाजपचा पाठिंबा होता आणि तेव्हा लाट अर्थातच मोदींची होती, त्यामुळे सदाभाऊ खोत पराभूत झाले, पण कमी मताधिक्यानं, म्हणजे 4,64,000 एवढी मतं सदाभाऊ खोतांना मिळाली, 4,89,000 एवढी मतं विजयसिंह मोहिते पाटलांना मिळाली. मोहिते पाटलांच्या जागी अन्य कोणी उमेदवार असता तर पराभूतच झाला असता अशी अवस्था होती, पण मोहिते पाटलांनी हा गट राखला. 2019मध्ये मोहिते पाटील भाजपसोबत गेले आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर निवडून आले. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना खासदार करण्यामध्ये सुद्धा प्रमुख वाटा, महत्त्वाचा वाटा हा विजयसिंह मोहिते पाटलांचा होता.
पण भाजप हे विसरलं. भाजपला असं वाटलं की भाजपचं चिन्ह आहे, कमळ आहे आणि त्यामुळे कमळाच्या चिन्हामुळे, मोदींच्या लाटेमुळे, पुलवामा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींमुळे सहजपणे रणजितसिंह नाईक निंबाळकर निवडून आले. त्यामध्ये विजयसिंह मोहिते पाटलांचा काही वाटा नाही. त्यामुळे मोहिते पाटलांकडे दुर्लक्ष भाजपनं केलं आणि तेच त्यांना पुढे महागात पडलं. 2024मध्ये अर्थातच धैर्यशील मोहिते पाटील निवडून आले, तेही मोहिते पाटलांनी भूमिका घेतली म्हणून. म्हणजे या दोन गोष्टी, पहिली गोष्ट म्हणजे अर्थातच प्रत्येक वेळी नवा खासदार आणि दुसरी गोष्ट म्हणजे जिकडे विजयदादा तिकडे माढा, या दोन गोष्टी. तुम्ही गंमत बघा, माढ्याची निवडणूक मी मगाशी म्हटल्याप्रमाणे फार इंटरेस्टिंग होती. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव घोषित झालं आणि घोषित झाल्यानंतर नाईक निंबाळकरांच्या विरोधामध्ये उमेदवार कोण असा प्रश्न पुढे होता. शरद पवारांनी गुगली टाकली. शरद पवारांनी जाहीर केलं की जर महादेव जानकर तयार असतील तर माढ्यातली माझ्या कोट्यातली जागा मी महादेव जानकरांना द्यायला तयार आहे. तेव्हा गणित पण असं होतं की महादेव जानकर जर खरोखरच उभे राहिले माढ्यामधून तर त्याचा आणखी एक फायदा आहे की त्यामुळे धनगर मतं जी काही बऱ्यापैकी आहेत ती तर माढ्यातली मिळतीलच, पण बारामतीमध्ये सुद्धा सुप्रिया सुळेंना या मतांचा फायदा होईल असं कदाचित शरद पवारांच्या डोक्यामध्ये असावं, म्हणून त्यांनी महादेव जानकरांचं नाव पुढे केलं. प्रत्यक्षात मात्र महादेव जानकर हे काही तेव्हा गंमत अशी होती, तेव्हा महायुतीचं आणि महादेव जानकरांचं काही तसं फार बरं नव्हतं. म्हणजे महादेव जानकर हे तसे NDAचे घटक, पण NDAनं त्यांना बैठकांसाठी पण बोलावलं नाही, महादेव जानकरांकडे दुर्लक्ष केलं. महादेव जानकरांना माहिती नव्हतं आपल्याला कोण बोलावेल. जेव्हा शरद पवारांनी महादेव जानकरांचं नाव जाहीर केलं तेव्हा सगळ्यांच्या डोक्यात प्रकाश पडला आणि मग एकनाथ शिंदेनी त्यांना मिठी मारली, देवेंद्र फडणवीसांनी मिठी मारली आणि अजित पवारांनी आपल्या कोट्यातून परभणीतून त्यांना जागा पण देऊन टाकली. पण ही शरद पवारांची खेळी होती. शरद पवारांनी दाखवले महादेव जानकर आणि उभे केले मोहिते पाटील. महादेव जानकर हे खरं म्हणजे माढ्यातून उभे राहिलेले होते. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे 2009च्या पहिल्याच निवडणुकीमध्ये माढ्यातल्या जानकर उभे राहिलेले होते. 98,000 मतं पण त्यांनी मिळवलेली होती. पण महादेव जानकर नंतर परभणीतून उभे राहिले, ते महायुतीसोबत गेले. माढ्यातून उमेदवार कोण असा मुद्दा पुढे आला आणि दरम्यानच्या काळामध्ये पुण्यामध्ये एका लग्नात विजयसिंह मोहिते पाटील आणि शरद पवार यांची भेट झाली. सूत्र बऱ्यापैकी बदलली, चक्र फिरू लागली आणि त्याच्यानंतर मात्र मग असं लक्षात आलं की आता मोहिते पाटील येत आहेत. पण तरीही सावकाशपणे हा पवित्रा शरद पवारांनी घेतला. जरी मोहिते पाटलांनी जाहीर केलं की आम्ही येणार आहोत शरद पवारांच्या सोबत, तरीही घाईघाईमध्ये शरद पवारांनी उमेदवारी घोषित केली नाही. म्हणजे थेटपणे मोहिते पाटलांनी जाहीर केलं की आता काही झालं, म्हणजे रणजितसिंह मोहिते पाटलांना त्यांना सांगितलं गेलं की निवडणूक होईपर्यंत तुम्ही घरी येऊ नका, तोपर्यंत आपले संबंध असणार नाहीत, कारण तुम्ही भाजपसोबत आहात, आम्ही भाजपला विरोध करतो आहोत, कुटुंब म्हणून आपण एकत्र आहोत, पण इथे मात्र आमचा निर्णय पक्का आहे, मोहिते पाटील शरद पवारांच्या सोबत जाणार आहेत. निर्णय घेतला आणि त्याच्यानंतर मग धैर्यशील मोहिते पाटील यांची उमेदवारी घोषित झाली. ती उमेदवारी घोषित झाली आणि मग वातावरण पूर्णपणे बदलून गेलं. त्यामुळे आणखी गंमत आहे, एक लक्षात घ्या, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे म्हणजे माढा लोकसभेचा खासदार कोण असणार हे ज्याप्रमाणे विजयसिंह मोहिते पाटील ठरवतात, त्याचप्रमाणे माळशिरसचा आमदार कोण असणार हेही अर्थातच विजयसिंह मोहिते पाटील ठरवतात. राम सातपुते भाजपचे माळशिरसमधून आमदार झाले. त्याच्यामध्ये अर्थातच विजयसिंह मोहिते पाटील यांचा वाटा मोठा होता, किंबहुना विजयसिंह मोहिते पाटलांनीच राम सातपुतेंना आमदार केलं. राम सातपुतेंचा माळशिरसशी काही संबंध नाही, पण तरीसुद्धा त्यांना आमदार केलं गेलं, आमदार झाले राम सातपुते. आता हे राम सातपुते सोलापूर लोकसभा मतदारसंघामधून उभे राहिले प्रणिती शिंदेच्या विरोधामध्ये भाजपकडून. ती पण गंमत आहे. विजयसिंह मोहिते पाटलांचा ज्याप्रमाणे सोलापूर जिल्ह्यावर प्रभाव आहे त्याचप्रमाणे सोलापूर शहरावर सुद्धा त्यांचा प्रभाव आहे. सुशीलकुमार शिंदे, एक काळ असा होता, सुशीलकुमार शिंदे हे फार महत्त्वाचे नेते सोलापूर शहराचे आणि विजयसिंह मोहिते पाटील हे महत्त्वाचे नेते सोलापूर जिल्ह्याचे. म्हणजे एक काळ असा होता की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ही दोन्ही पदं सोलापूरकडे होती. सुशीलकुमार शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सोलापूरचे आणि विजयसिंह मोहिते पाटील हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तेही सोलापूरचे, दोघेही सोलापूरचे, अशी अवस्था होती. शिंदे आणि मोहिते पाटील एकत्र आल्यानंतर समीकरणं बऱ्यापैकी बदलली आणि अर्थातच शरद पवार सोबत होते, त्यामुळे सोलापूरचा सुद्धा निकाल त्यामुळे बदलला. प्रणिती शिंदे यांना ही निवडणूक लोकसभेची सोपी गेली, याचं कारण विजयसिंह मोहिते पाटील आणि शिंदे आणि शरद पवार हे तिघे एकत्र होते. माढ्यामध्ये सुद्धा समीकरणं बदलली, याचं कारण असं की शिंदे, पवार, मोहिते पाटील हे एकत्र होते आणि मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे त्याचा परिणाम उस्मानाबादवर पण झाला, त्याचा परिणाम बारामतीवर पण झाला, त्याचा परिणाम साताऱ्यावर पण झाला. त्यामुळे या तीन दिग्गज नेत्यांनी जवळपास 5 लोकसभा मतदारसंघांवर प्रभाव पाडला आणि गंमत अशी, साताऱ्याचा अपवाद वगळला तेही तुतारी आणि पिपाणी याच्यामुळे थोडक्यात शशिकांत शिंदे पराभूत झाले, पण एकूण पाचही ठिकाणी त्याचा खूप चांगला प्रभाव पडला आणि महाविकास आघाडीला यश मिळालं. माढ्याची गंमत अशी आहे की मी मगाशी म्हटल्याप्रमाणे विजयसिंह मोहिते पाटील हे माळशिरसचे. माढ्यामध्ये काय काय येतं, तर माढ्यामध्ये करमाळा येतं, माढा येतं, सांगोला, माळशिरस, फलटण आणि माण हे मतदारसंघ येतात विधानसभेचे. आता याच्यामध्ये माळशिरस जे आहे ते अर्थातच विजयसिंह मोहिते पाटलांचं आहे. करमाळ्याशी सुशीलकुमार शिंदेंचं वेगळं नातं आहे. सुशीलकुमार शिंदे हे पुढे त्यांना बरीच पदं मिळाली, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, केंद्रात अतिशय महत्त्वाच्या पदांवर त्यांनी काम केलं. पण सुशीलकुमार शिंदेची सुरुवात झाली करमाळ्यातून. सुशीलकुमार शिंदे पहिल्यांदा आमदार झाले ते करमाळ्यामधून, त्यामुळे करमाळ्याशी पण त्यांचं एक नातं आहे. म्हणून मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या सगळ्या तीनही नेत्यांचा या सगळ्या 4-5 मतदारसंघांशी असणारा कनेक्ट हा फार वेगळा आहे. जेव्हा विजयसिंह मोहिते पाटलांनी ही भूमिका घेतली की धैर्यशील मोहिते पाटलांना उभं करायचं, त्यानंतर वातावरण पूर्णपणे बदलून गेलं. खरं म्हणजे तिथे विधानसभा मतदारसंघ निहाय विचार केला तर तशी अवस्था काही फार बरी नव्हती. की करमाळ्यामध्ये महाविकास आघाडीचा आमदार नाही, माढ्यामध्ये महाविकास आघाडीचा आमदार नाही, सांगोल्यामध्ये महाविकास आघाडीचा आमदार नाही, माळशिरसमध्ये महाविकास आघाडीचा आमदार नाही, फलटण माणमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचा आमदार नाही, अशी अवस्था होती. असं असताना सुद्धा लोकसभा मात्र सहजपणे मोहिते पाटील जिंकू शकले. याची जी कारणं आहेत ती कारणं आपण लक्षात घेतली पाहिजे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मुळामध्ये करमाळ्याचे आमदार संजय शिंदे, माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी अजित पवारांसोबत जायचा निर्णय जरी घेतलेला असला तरीसुद्धा त्यांची बेसिक कमिटमेंट, अटॅचमेंट किंवा त्यांची नाळ जी आहे ती तशी शरद पवारांशी, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसशी या दोघांची होती. त्यामुळे संजय शिंदे गेले, संजय मामा शिंदे त्यांना म्हणतात, संजय मामा गेले, बबन दादा गेले, पण तरीसुद्धा कार्यकर्ते मात्र गेले नाहीत, मतदार मात्र गेले नाहीत. मी मतदारांनी अशी भूमिका घेतली की ठीक आहे, तुम्हाला जायचं तिकडे जा, तो निर्णय तुमचा आहे, पण आम्ही मात्र आमचा निर्णय घेऊ, त्यामुळे आम्ही तुमच्यासोबत जाणार नाही, तुमच्या मागे आम्ही फरफटत येणार नाही, ही भूमिका मतदारांनी घेतली. मी मागेही म्हटलं होतं की मला लोकांनी सांगितलं की बबनदादांना आम्ही सांगितलं आहे की विधानसभेला तुमचं ऐकू, लोकसभेला मात्र आता तुतारी चालेल. हेच करमाळ्यामध्ये संजय मामांना पण सांगितलं गेलं, तुतारी चालेल लोकसभेला, विधानसभेला काय करायचं ते करू. तुतारी, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, हे घोषवाक्य एवढं लोकप्रिय झालं की माढ्यामध्ये काही झालं तरी आपल्याला पुन्हा मोहिते पाटलांना विजय करायचा आहे अशा दिशेनं लोक आले. आणि त्यामध्ये हा पण एक मुद्दा होता, सहानुभूतीचा पण मुद्दा होता. म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील हे एवढे महत्त्वाचे नेते, पण तरीसुद्धा त्यांना विधानसभेला पंढरपूरमधून पराभूत व्हावं लागलं आणि विजयसिंह मोहिते पाटील एका अर्थानं राजकारणामधून बाहेर गेले. याचं शल्य सल सोलापूर जिल्ह्यातल्या लोकांना होती की ठीक आहे, विजयसिंह मोहिते पाटलांबद्दल मतभेद असतील, पण विजयसिंह मोहिते पाटलांचा पराभव झाला हे काही बरं झालं नाही. अगदी त्याचप्रमाणे सोलापूर शहरामध्ये शिंदेंचा पराभव झाला. सुशीलकुमार शिंदे हे खरं म्हणजे एवढे महत्त्वाचे नेते, सुशीलकुमार शिंदेंचा पराभव झाला आणि पराभव करून जे लोक निवडून आले, जे खासदार निवडून आले, शरद बनसोडे आणि नंतर ते महाराज, हे दोघे कुठे होते कळालंच नाही. या निवडणुकीमध्ये शरद बनसोडे पण नव्हते आणि हे महाराज पण नव्हते. सुशीलकुमार शिंदेसारख्या एवढ्या राष्ट्रीय स्तरावरच्या नेत्याचा पराभव सोलापूरकरांनी केला आणि नको त्या उमेदवारांना निवडून दिलं. ही सोलापूरनं चूक केली, हा अन्याय केला, हा शिंदेंवर पण अन्याय केला आणि स्वतःवर पण अन्याय केला, अशी भावना सोलापूरकरांची होती. त्यामुळे यावेळी काही झालं तरी सुशीलकुमार शिंदेंना आपण विजयी करायचं असं लोकांनी ठरवलं. प्रणिती शिंदेंसोबत अगदी सुशीलकुमार शिंदेंचे पारंपरिक विरोधकसुद्धा सोबत आले आणि त्यामुळे प्रणिती शिंदेंना विजय मिळवणं सोपं झालं. राम सातपुते जे विरोधातले उमेदवार आहेत होते, ते राम सातपुते हे माळशिरसचेच आमदार, त्यांना आमदार केलंच मुळात मोहिते पाटलांनी. तर मोहिते पाटलांची भूमिका सोलापूरमध्ये सुद्धा फार महत्त्वाची होती. त्यामुळे हे ह्या दोन्ही ठिकाणी हे फार महत्त्वाचं होतं. तिसरं जे आहे ती सहानुभूती शरद पवारांबद्दल होती, जी राज्यभर होती. शरद पवारांना या वयामध्ये अजित पवार सोडून गेलेले आहेत, हे बरोबर नाही आहे. त्यामुळे जी सहानुभूती राज्यभर होती ती माढ्यामध्ये जास्त होती, कारण शेवटी माढ्याचे पहिले खासदार हे शरद पवार. अशा सगळ्या अनेक गोष्टी झाल्या आणि त्यामुळे सगळीकडे पुन्हा आणखी काही गोष्टी झाल्या, जातीय समीकरणं पण काही झाली, हे मुद्दाम सांगितलं पाहिजे. म्हणजे धनगर जात ही या सगळ्या मतदारसंघामध्ये फार प्रभावी आहे. त्या कालावधीमध्ये महादेव जानकर जरी गेले महायुतीसोबत तरी उत्तम जानकर जे आहेत ते मात्र अर्थातच राहिले महाविकास आघाडीसोबत. धनगर मतं जे आहेत, म्हणजे मी उत्तम जानकरांचा उल्लेख केला माळशिरसच्या अनुषंगानं, करमाळ्यामध्ये नारायण आबा पाटील हे अर्थातच महत्त्वाचं आहे, आणि सांगोल्यामध्ये बाबासाहेब देशमुख, गणपतराव देशमुखांचे नातू असणारे बाबासाहेब देशमुख. त्यामुळे अर्थातच तिथे सुद्धा ही जी वोट बँक आहे ती वोट बँक एकवटली आणि त्या वोट बँकेनं खूप चांगलं काम केलं. आत्ता अशी अवस्था आहे की आता करमाळ्यामध्ये जे आमदार आहेत तर ते समजा धनगर असतील तर आश्चर्य वाटणार नाही. सांगोल्यामध्ये अर्थातच शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार जे आहेत तेच आमदार असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तिथे काय झाडी, काय डोंगार, काय हॉटेलवाले आपले शहाजी बापू निवडून आले, पण ते निसटत्या बहुमतानं निवडून आलेले आहेत. इथे आत्ता लोकसभेचा विचार करता विधानसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब देशमुख जे शेतकरी कामगार पक्षाचे आहेत, गणपतराव देशमुखांचे नातू आहेत, त्यांना अधिक संधी आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. माळशिरसमध्ये उत्तम जानकरांसारखा नेता आहे. त्यामुळे या प्रकारच्या गोष्टी ज्या झाल्या त्या सगळ्या फार महत्त्वाच्या होत्या. आणि माढ्यामध्ये मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे बबनदादा शिंदे जरी आमदार असते तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी मात्र भूमिका घेतली की आम्ही विजयसिंह मोहिते पाटलांसोबत जाणार, आम्ही तुतारी वाजवणार. फलटण आणि मान इथे थोडीशी अवस्था कठीण होती, पण तरीसुद्धा अगदी भाजपला जी खात्री वाटत होती तसं काही त्या फलटण आणि मानमध्ये सुद्धा घडलं नाही. मुद्दा असा की या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या प्रकारे तुतारीला विजय मिळाला, बाकीच्या अनेक गोष्टी झाल्या, म्हणजे तुतारी, पिपाणी अशा चिन्हाचे प्रयोग झाले, बाकीच्या गोष्टी झाल्या, खूप प्रकार होऊन सुद्धा शेवटी जिंकली तुतारीच, जिंकली धैर्यशील मोहिते पाटीलच. मी म्हटलं ना, सगळ्यात महत्त्वाच्या तीन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट अशी आहे, हे तीन नेते एकवटले. या तीन नेत्यांचे एकूण महत्त्व, वलय, स्थान आणि सहानुभूती हे तीनही एकत्र आलं. हा सगळ्यात पहिला महत्त्वाचा भाग आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आता जे घटक आणि बाकीच्या ठिकाणी होतेच ते माढ्यामध्ये पण होतेच. हे काही झालं तर आम्हाला भाजप चालणार नाही. भाजपला विरोध, मोदींना विरोध, देशामध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे, हे लोक संविधान बदलतायत, हा जो सूर होता सगळीकडे तोही होताच की संविधान बदलतायत, त्यामुळे त्याच्यावर नाराजी होती. शेतकरी, सर्वसामान्य शेतकरी जो आहे तो नाराज होता, महागाईमुळे सर्वसामान्य माणसाचा आक्रोश होता. अशा अनेक गोष्टी ज्या होत्या त्या सगळ्या होत्याच. त्याशिवाय महाराष्ट्र म्हणजे महाविकास आघाडी आणि भाजप म्हणजे महाराष्ट्र विरोधी अशा प्रकारचं परसेप्शन, नॅरेटिव्ह हे सगळं जे आहे हा पण मुद्दा तिथे तेवढाच महत्त्वाचा होता. तिसरं म्हणजे ज्या प्रकारचा धाक दपटशा सुरू होता, म्हणजे अभिजित पाटलांसारखा नेता की त्याला धमकावून एका अर्थानं आपल्यासोबत घेण्याचा प्रयत्न महायुतीने केला, भाजपने केला, लोकांना हे आवडत नव्हतं की या प्रकारे म्हणजे चाललेलं आहे ते बरोबर नाही आणि त्यामुळे आम्हाला महाविकास आघाडीसोबतच जायचं आहे. तुम्ही कितीही आत्ता आम्हाला धमकावा, तुम्ही काहीही आम्हाला करा, बाकीच्या कुठल्या गोष्टींचा वापर करा, तरी आम्ही ऐकणार नाही. माढ्या म्हणजे खरं म्हणजे महाराष्ट्रातली निवडणूकच लोकांनी आपल्या हातात घेतली होती, पण याचं ठळक उदाहरण हे माढ्यातलं आहे. माढ्यातली निवडणूक लोकांनी आपल्या हातामध्ये घेतली. काही वाटेल तर झालं तरी आम्ही आमच्या पद्धतीने ही निवडणूक लढवणार, ते वाटेल तर झालं तरी आम्ही याच उमेदवाराला विजयी करणार, हे झालं. आणि त्यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विद्यमान खासदार असून सुद्धा बरं शिवाय त्यांच्याबद्दलची अँटी इन्कम्बन्सी फार मोठ्या प्रमाणात होती. रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या कामाविषयी लोकांची नाराजी होतीच, शिवाय रणजितसिंह नाईक निंबाळकर हे एका अर्थानं जाणीवपूर्वक मोहिते पाटलांना सन्मानाची वागणूक देत नाहीत हा पण आक्षेप होता. या सगळ्याचा जो काही परिणाम, एकत्रित परिणाम झाला आणि त्यामुळे माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय झाला. माढ्यामध्ये तुतारी जिंकली.
मी माढ्यामध्ये मतदानाच्या दिवशी जेव्हा मी गेलो होतो तेव्हाच माझ्या लक्षात आलं होतं की कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस हा बोलतो आहे किंवा बोलत नाही, पण त्यानं ठरवलं होतं की यावेळी आपल्याला बदल करायचा आहे, यावेळी आपल्याला तुतारीच वाजवायची आहे, तुतारीसोबत जायचं आहे, यावेळी आपल्याला महाविकास आघाडीसोबत जायचं आहे. हे माढ्यातल्या सर्वसामान्य माणसांनी ठरवलं होतं. आता याचा परिणाम मी मगाशी म्हटल्याप्रमाणे विधानसभा निवडणुकांवर होणार आहे. एक म्हणजे करमाळ्यावर थेटपणे परिणाम होईल. करमाळ्यामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आला, आमदार झाला तरी आश्चर्य वाटू नये. माढ्यामध्ये तेच घडू शकतं, सांगोल्यात ते घडू शकतं, माळशिरसमध्ये घडू शकतं. हे चार मतदारसंघ जे आहेत तिथे महाविकास आघाडीचे आमदार अगदी सहजपणे निवडून येऊ शकतात असं आता चित्र आहे. फलटण आणि माणसुद्धा महायुतीला तेवढे सोपे नाही आहेत, पण हे चार जे आहेत तिथे तर निश्चितपणे हा बदल होऊ शकतो. हे सगळे जे घडलं याच्यामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे विजयसिंह मोहिते पाटलांनी भाजपला सोडून शरद पवारांच्या सोबत येण्याचा निर्णय घेणं हे फार महत्त्वाचं होतं. विजयसिंह मोहिते पाटील जर शरद पवारांच्या सोबत आले नसते तर माढ्याचा निकाल कदाचित वेगळा लागला असता. विजयसिंह मोहिते पाटील शरद पवारांच्या सोबत आले नसते तर सोलापूरचा सुद्धा निकाल वेगळा लागला असता. उस्मानाबादमध्ये काही फार फरक पडला असता असं मला वाटत नाही, पण निश्चितपणे सोलापूरचा निकाल आणि माढ्याचा निकाल मात्र वेगळा लागला असता. त्याचा परिणाम काही प्रमाणामध्ये बारामतीवर सुद्धा झाला असता. पण हे दोन मतदारसंघ तर अत्यंत महत्त्वाचे, सोलापूर आणि माढा. तिथे यश मिळवलं आणि विजयसिंह मोहिते पाटलांनी सिद्ध केलं की वयाच्या 80व्या वर्षीसुद्धा मी तोच दादा आहे, मी तोच विजयदादा आहे. जिकडे दादा तिकडे माढा. हे 2009 पासूनचं समीकरण विजयसिंह मोहिते पाटलांनी यावेळी अधोरेखित केलं. आता विधानसभा निवडणुकीमध्ये काय होईल ते बघितलं पाहिजे. इथल्या या सगळ्या निवडणुकीच्या अनुषंगानं माढ्याकडे भाजपचं अधिक लक्ष आहे आणि माढ्यामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये हा निकाल पूर्णपणे बदलावा यासाठी भाजपचा प्रयत्न असणारच आहे. त्यासाठी स्थानिक काही नेत्यांना सोबत घेत त्यांची मोठ बांधत काही एक प्रयत्न भाजप करू शकतं. विधानसभा निवडणुकीमध्ये आव्हान अधिक खडतर असणार आहे. लोकसभा निवडणुकी एवढी विधानसभा सोपी नाही आहे. या चारही विधानसभा ज्यांचा मी उल्लेख केला, सोलापूर जिल्ह्यातल्या चार विधानसभा, इथे आत्ता महाविकास आघाडीला चांगली बाजू त्यांची आहे, पण तशी तेवढी सोपी पण नाही आहे, कारण भाजप पण आता कामाला लागलेला आहे. या चार निवडणुकीच्या अनुषंगानं विजयसिंह मोहिते पाटलांचा अधिक कस लागणार आहे. पण मला असं वाटलं की हे मुद्दाम ही सगळी निरीक्षणं नोंदवावीत, कारण माढ्याची निवडणूक ही खरोखरच अत्यंत वेगळी निवडणूक होती. लोकांनी आपल्या हातात घेतलेली निवडणूक म्हणून या निवडणुकीची नोंद निश्चितपणे होईल. 2009मध्ये निवडणूक वेगळी ठरली कारण शरद पवार उभे राहिले. लोकांना अप्रूप होतं की शरद पवार आपल्या मतदारसंघातून खासदार होणार. जे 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 शरद पवार हे पुढे केंद्रामध्ये मंत्री आहेत, त्यानंतरही मंत्री होतेच 2009 नंतरसुद्धा, ते शरद पवार आपले खासदार आहेत याचा लोकांना आनंद होता. 2014ची निवडणूक महत्त्वाची ठरली याचं कारण मोदींची लाट होती आणि तरी विजयसिंह मोहिते पाटील टक्कर देत होते, झुंज देत होते, म्हणून ती निवडणूक महत्त्वाची ठरली. 2019ची निवडणूक महत्त्वाची ठरली कारण विजयसिंह मोहिते पाटील हे भाजपसोबत गेले. तुम्ही गंमत बघा, 2019ची निवडणूक जी आहे, म्हणजे 2019च्या निवडणुकीमध्ये संजय मामा शिंदे हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधामध्ये उभे होते. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे भाजपचे उमेदवार होते आणि संजय मामा शिंदे हे शरद पवारांचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते. या निवडणुकीमध्ये मात्र हे संजय मामा शिंदे हे करमाळ्याचे आमदार आणि ते विजयसिंह मोहिते पाटील आणि शरद पवार यांच्या विरोधामध्ये उभे ठाकले. ते विरोधामध्ये उभे ठाकले, पण त्यांच्या कार्यकर्त्यांनी मात्र त्यांचं फारसं ऐकलं नाही. त्यामुळे ती निवडणूक पण फार महत्त्वाची होती आणि 2024ची निवडणूक लोकांनी आपल्या हातात घेतलेली निवडणूक म्हणून महत्त्वाची होती. माढ्याच्या चारही निवडणुका फार महत्त्वाच्या होत्या. फक्त एकच साधर्म्याची गोष्ट, एकच सामायिक गोष्ट चारही निवडणुकीमध्ये घडलेली एकच गोष्ट किंवा दोन गोष्टी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे, एक म्हणजे खासदार प्रत्येक वेळी बदलला, दुसरी म्हणजे जिकडे दादा तिकडे माढा. तुम्हाला काय वाटते पण माढ्याच्या निवडणुकीबद्दल? तुम्ही माढ्याचे असाल, तुम्हाला माहिती असेल की माझंही मतदान माढ्यातलं आहे, माझंही गाव माढा मतदारसंघामध्येच येतं. तर मला पण माढ्याविषयी जरा जास्त कुतूहल आहे, औत्सुक्य पण आहे आणि अर्थातच या निवडणुकीविषयी मला अधिक रस पण होता, कारण ही निवडणूक वेगळी होती. तुम्ही जर माढ्यातले असाल तर तुम्हाला आणखी तपशिलात माहिती असेल. जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.